लक्ष्मी जीवनाचे ध्येय दर्शवते, ज्यामध्ये सांसारिक तसेच आध्यात्मिक समृद्धी समाविष्ट आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये देवी लक्ष्मी, ज्याला श्री असेही म्हणतात, ती भगवान विष्णूची दिव्य पत्नी आहे आणि सृष्टीच्या देखभाल आणि संवर्धनासाठी त्यांना संपत्ती प्रदान करते. तिच्या प्रतिमा आणि चित्रांमध्ये लक्ष्मीला चार हात आणि चार हात असलेल्या स्त्री रूपात चित्रित केले आहे. ती सोनेरी अस्तर असलेले लाल कपडे घालते आणि कमळावर उभी आहे. तिच्या हातात सोनेरी नाणी आणि कमळ आहेत. देवीच्या शेजारी दोन हत्ती, काही चित्रे चार दाखवतात, दाखवले आहेत. हे प्रतीकात्मकता खालील आध्यात्मिक थीम व्यक्त करते. चार हात अवकाशातील चार दिशांचे प्रतिनिधित्व करतात आणि अशा प्रकारे देवीच्या सर्वव्यापीपणा आणि सर्वशक्तिमानतेचे प्रतीक आहेत. लाल रंग क्रियाकलाप दर्शवितो. तिच्या लाल वस्त्रावरील सोनेरी अस्तर भरतकाम समृद्धी दर्शवितो. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की देवी नेहमीच भक्तांना संपत्ती आणि समृद्धी वाटण्यात व्यस्त असते. लक्ष्मीच्या कमळाच्या आसनावर उभी आहे, ते दर्शवते की या जगात राहताना एखाद्याने त्याच्या संपत्तीचा आनंद घ्यावा, परंतु त्याचे वेड लावू नये. असे जीवन म्हणजे पाण्यात वाढणाऱ्या पण पाण्याने भिजत नसलेल्या कमळासारखे आहे. चार हात मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात: धर्म, धार्मिकता, काम, खरी इच्छा, अर्थ, संपत्ती आणि मोक्ष, जन्म आणि मृत्यूपासून मुक्ती. पुढचे हात भौतिक जगातील क्रियाकलाप दर्शवतात आणि मागचे हात आध्यात्मिक परिपूर्णतेकडे नेणाऱ्या आध्यात्मिक क्रियाकलापांचे प्रतिनिधित्व करतात. शरीराचा उजवा भाग क्रियाकलापाचे प्रतीक असल्याने, मागच्या उजव्या हातात कमळ ही कल्पना व्यक्त करते की एखाद्याने जगातील सर्व कर्तव्ये धर्मानुसार पार पाडली पाहिजेत. यामुळे मोक्ष, मुक्ती होतो, जो लक्ष्मीच्या मागच्या डाव्या हातात कमळाचे प्रतीक आहे. लक्ष्मीच्या पुढच्या डाव्या हातातून जमिनीवर पडणारी सोन्याची नाणी दर्शवितात की ती तिच्या भक्तांना संपत्ती आणि समृद्धी प्रदान करते. तिचा पुढचा उजवा हात भक्तांना आशीर्वाद देत असल्याचे दाखवले आहे. देवीच्या शेजारी उभे असलेले दोन हत्ती हे सांसारिक संपत्तीशी संबंधित नाव आणि प्रसिद्धीचे प्रतीक आहेत. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की खऱ्या भक्ताने केवळ नाव आणि प्रसिद्धी मिळविण्यासाठी किंवा केवळ स्वतःच्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी संपत्ती कमवू नये, तर स्वतःव्यतिरिक्त इतरांना आनंद देण्यासाठी ती इतरांसोबत वाटून घ्यावी. काही चित्रांमध्ये चार हत्ती देवी लक्ष्मीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडताना दिसतात. वर चर्चा केल्याप्रमाणे चार हत्ती मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात. पाण्याचा शिंपडा क्रियाकलाप दर्शवितो. सोन्याच्या भांड्यातून ज्ञान आणि पवित्रता दर्शवितो. देवीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडणारे चार हत्ती हे थीम स्पष्ट करतात की एखाद्याच्या धर्मानुसार आणि ज्ञान आणि पवित्रतेने युक्त सतत आत्मक प्रयत्न केल्याने भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धी दोन्ही मिळते. देवी लक्ष्मीचे भक्त नियमितपणे घरोघरी आणि मंदिरांमध्ये पूजा करतात. दिवाळीच्या शुभ दिवशी तिला समर्पित धार्मिक विधी आणि रंगीबेरंगी समारंभांसह दरवर्षी विशेष पूजा केली जाते.
लक्ष्मी ही भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारची संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. लक्ष्मी हा शब्द संस्कृत शब्द लक्ष्मे पासून आला आहे, ज्याचा अर्थ ध्येय आहे. म्हणूनच लक्ष्मी जीवनाचे ध्येय दर्शवते, ज्यामध्ये सांसारिक तसेच आध्यात्मिक समृद्धी समाविष्ट आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये देवी लक्ष्मी, ज्याला श्री असेही म्हणतात, ती भगवान विष्णूची दिव्य पत्नी आहे आणि सृष्टीच्या देखभाल आणि संवर्धनासाठी त्यांना संपत्ती प्रदान करते. तिच्या प्रतिमा आणि चित्रांमध्ये लक्ष्मीला चार हात आणि चार हात असलेल्या स्त्री रूपात चित्रित केले आहे. ती सोनेरी अस्तर असलेले लाल कपडे घालते आणि कमळावर उभी आहे. तिच्या हातात सोनेरी नाणी आणि कमळ आहेत. देवीच्या शेजारी दोन हत्ती काही चित्रे चार दाखवतात दाखवले आहेत. हे प्रतीकात्मकता खालील आध्यात्मिक थीम व्यक्त करते. चार हात अवकाशातील चार दिशांचे प्रतिनिधित्व करतात आणि अशा प्रकारे देवीच्या सर्वव्यापीपणा आणि सर्वशक्तिमानतेचे प्रतीक आहेत. लाल रंग क्रियाकलाप दर्शवितो. तिच्या लाल वस्त्रावरील सोनेरी अस्तर भरतकाम समृद्धी दर्शवितो. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की देवी नेहमीच भक्तांना संपत्ती आणि समृद्धी वाटण्यात व्यस्त असते. लक्ष्मी ज्या कमळाच्या आसनावर उभी आहे, ते दर्शवते की या जगात राहताना एखाद्याने त्याच्या संपत्तीचा आनंद घ्यावा, परंतु त्याचे वेड लावू नये. असे जीवन म्हणजे पाण्यात वाढणाऱ्या पण पाण्याने भिजत नसलेल्या कमळासारखे आहे. चार हात मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात: धर्म, धार्मिकता, काम, खरी इच्छा, अर्थ, संपत्ती आणि मोक्ष, जन्म आणि मृत्यूपासून मुक्ती. पुढचे हात भौतिक जगातील क्रियाकलाप दर्शवतात आणि मागचे हात आध्यात्मिक परिपूर्णतेकडे नेणाऱ्या आध्यात्मिक क्रियाकलापांचे प्रतिनिधित्व करतात. शरीराचा उजवा भाग क्रियाकलापाचे प्रतीक असल्याने, मागच्या उजव्या हातात कमळ ही कल्पना व्यक्त करते की एखाद्याने जगातील सर्व कर्तव्ये धर्मानुसार पार पाडली पाहिजेत. यामुळे मोक्ष, मुक्ती होतो, जो लक्ष्मीच्या मागच्या डाव्या हातात कमळाचे प्रतीक आहे. लक्ष्मीच्या पुढच्या डाव्या हातातून जमिनीवर सोन्याची नाणी दर्शवितात की ती तिच्या भक्तांना संपत्ती आणि समृद्धी प्रदान करते. तिचा पुढचा उजवा हात भक्तांना आशीर्वाद देत असल्याचे दाखवले आहे. देवीच्या शेजारी उभे असलेले दोन हत्ती हे सांसारिक संपत्तीशी संबंधित नाव आणि प्रसिद्धीचे प्रतीक आहेत. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की खऱ्या भक्ताने केवळ नाव आणि प्रसिद्धी मिळविण्यासाठी किंवा केवळ स्वतःच्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी संपत्ती कमवू नये, तर स्वतःव्यतिरिक्त इतरांना आनंद देण्यासाठी ती इतरांसोबत वाटून घ्यावी. काही चित्रांमध्ये चार हत्ती देवी लक्ष्मीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडताना दिसतात. वर चर्चा केल्याप्रमाणे चार हत्ती मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात. पाण्याचा शिंपडा क्रियाकलाप दर्शवितो. सोन्याच्या भांड्यातून ज्ञान आणि पवित्रता दर्शवितो. देवीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडणारे चार हत्ती हे थीम स्पष्ट करतात की एखाद्याच्या धर्मानुसार आणि ज्ञान आणि पवित्रतेने युक्त सतत आत्मक प्रयत्न केल्याने भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धी दोन्ही मिळते. देवी लक्ष्मीचे भक्त नियमितपणे घरोघरी आणि मंदिरांमध्ये पूजा करतात. दिवाळीच्या शुभ दिवशी तिला समर्पित धार्मिक विधी आणि रंगीबेरंगी समारंभांसह दरवर्षी विशेष पूजा केली जाते.
लक्ष्मी ही भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारची संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. लक्ष्मी हा शब्द संस्कृत शब्द लक्ष्मे पासून आला आहे, ज्याचा अर्थ ध्येय आहे. म्हणूनच लक्ष्मी जीवनाचे ध्येय दर्शवते, ज्यामध्ये सांसारिक तसेच आध्यात्मिक समृद्धी समाविष्ट आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये देवी लक्ष्मी, ज्याला श्री असेही म्हणतात, ती भगवान विष्णूची दिव्य पत्नी आहे आणि सृष्टीच्या देखभाल आणि संवर्धनासाठी त्यांना संपत्ती प्रदान करते. तिच्या प्रतिमा आणि चित्रांमध्ये लक्ष्मीला चार हात आणि चार हात असलेल्या स्त्री रूपात चित्रित केले आहे. ती सोनेरी अस्तर असलेले लाल कपडे घालते आणि कमळावर उभी आहे. तिच्या हातात सोनेरी नाणी आणि कमळ आहेत. देवीच्या शेजारी दोन हत्ती काही चित्रे चार दाखवतात दाखवले आहेत. हे प्रतीकात्मकता खालील आध्यात्मिक थीम व्यक्त करते. चार हात अवकाशातील चार दिशांचे प्रतिनिधित्व करतात आणि अशा प्रकारे देवीच्या सर्वव्यापीपणा आणि सर्वशक्तिमानतेचे प्रतीक आहेत. लाल रंग क्रियाकलाप दर्शवितो. तिच्या लाल वस्त्रावरील सोनेरी अस्तर भरतकाम समृद्धी दर्शवितो. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की देवी नेहमीच भक्तांना संपत्ती आणि समृद्धी वाटण्यात व्यस्त असते. लक्ष्मी ज्या कमळाच्या आसनावर उभी आहे, ते दर्शवते की या जगात राहताना एखाद्याने त्याच्या संपत्तीचा आनंद घ्यावा, परंतु त्याचे वेड लावू नये. असे जीवन म्हणजे पाण्यात वाढणाऱ्या पण पाण्याने भिजत नसलेल्या कमळासारखे आहे. चार हात मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात: धर्म, धार्मिकता, काम, खरी इच्छा, अर्थ, संपत्ती आणि मोक्ष, जन्म आणि मृत्यूपासून मुक्ती. पुढचे हात भौतिक जगातील क्रियाकलाप दर्शवतात आणि मागचे हात आध्यात्मिक परिपूर्णतेकडे नेणाऱ्या आध्यात्मिक क्रियाकलापांचे प्रतिनिधित्व करतात. शरीराचा उजवा भाग क्रियाकलापाचे प्रतीक असल्याने, मागच्या उजव्या हातात कमळ ही कल्पना व्यक्त करते की एखाद्याने जगातील सर्व कर्तव्ये धर्मानुसार पार पाडली पाहिजेत. यामुळे मोक्ष, मुक्ती होतो, जो लक्ष्मीच्या मागच्या डाव्या हातात कमळाचे प्रतीक आहे. लक्ष्मीच्या पुढच्या डाव्या हातातून जमिनीवर पडणारी सोन्याची नाणी दर्शवितात की ती तिच्या भक्तांना संपत्ती आणि समृद्धी प्रदान करते. तिचा पुढचा उजवा हात भक्तांना आशीर्वाद देत असल्याचे दाखवले आहे. देवीच्या शेजारी उभे असलेले दोन हत्ती हे सांसारिक संपत्तीशी संबंधित नाव आणि प्रसिद्धीचे प्रतीक आहेत. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की खऱ्या भक्ताने केवळ नाव आणि प्रसिद्धी मिळविण्यासाठी किंवा केवळ स्वतःच्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी संपत्ती कमवू नये, तर स्वतःव्यतिरिक्त इतरांना आनंद देण्यासाठी ती इतरांसोबत वाटून घ्यावी. काही चित्रांमध्ये चार हत्ती देवी लक्ष्मीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडताना दिसतात. वर चर्चा केल्याप्रमाणे चार हत्ती मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात. पाण्याचा शिंपडा क्रियाकलाप दर्शवितो. सोन्याच्या भांड्यातून ज्ञान आणि पवित्रता दर्शवितो. देवीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडणारे चार हत्ती हे थीम स्पष्ट करतात की एखाद्याच्या धर्मानुसार आणि ज्ञान आणि पवित्रतेने युक्त सतत आत्मक प्रयत्न केल्याने भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धी दोन्ही मिळते. देवी लक्ष्मीचे भक्त नियमितपणे घरोघरी आणि मंदिरांमध्ये पूजा करतात. दिवाळीच्या शुभ दिवशी तिला समर्पित धार्मिक विधी आणि रंगीबेरंगी समारंभांसह दरवर्षी विशेष पूजा केली जाते.
लक्ष्मी ही भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारची संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. लक्ष्मी हा शब्द संस्कृत शब्द लक्ष्मे पासून आला आहे, ज्याचा अर्थ ध्येय आहे. म्हणूनच लक्ष्मी जीवनाचे ध्येय दर्शवते, ज्यामध्ये सांसारिक तसेच आध्यात्मिक समृद्धी समाविष्ट आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये देवी लक्ष्मी, ज्याला श्री असेही म्हणतात, ती भगवान विष्णूची दिव्य पत्नी आहे आणि सृष्टीच्या देखभाल आणि संवर्धनासाठी त्यांना संपत्ती प्रदान करते. तिच्या प्रतिमा आणि चित्रांमध्ये लक्ष्मीला चार हात आणि चार हात असलेल्या स्त्री रूपात चित्रित केले आहे. ती सोनेरी अस्तर असलेले लाल कपडे घालते आणि कमळावर उभी आहे. तिच्या हातात सोनेरी नाणी आणि कमळ आहेत. देवीच्या शेजारी दोन हत्ती काही चित्रे चार दाखवतात दाखवले आहेत. हे प्रतीकात्मकता खालील आध्यात्मिक थीम व्यक्त करते. चार हात अवकाशातील चार दिशांचे प्रतिनिधित्व करतात आणि अशा प्रकारे देवीच्या सर्वव्यापीपणा आणि सर्वशक्तिमानतेचे प्रतीक आहेत. लाल रंग क्रियाकलाप दर्शवितो. तिच्या लाल वस्त्रावरील सोनेरी अस्तर भरतकाम समृद्धी दर्शवितो. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की देवी नेहमीच भक्तांना संपत्ती आणि समृद्धी वाटण्यात व्यस्त असते. लक्ष्मी ज्या कमळाच्या आसनावर उभी आहे, ते दर्शवते की या जगात राहताना एखाद्याने त्याच्या संपत्तीचा आनंद घ्यावा, परंतु त्याचे वेड लावू नये. असे जीवन म्हणजे पाण्यात वाढणाऱ्या पण पाण्याने भिजत नसलेल्या कमळासारखे आहे. चार हात मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात: धर्म, धार्मिकता, काम, खरी इच्छा, अर्थ, संपत्ती आणि मोक्ष, जन्म आणि मृत्यूपासून मुक्ती. पुढचे हात भौतिक जगातील क्रियाकलाप दर्शवतात आणि मागचे हात आध्यात्मिक परिपूर्णतेकडे नेणाऱ्या आध्यात्मिक क्रियाकलापांचे प्रतिनिधित्व करतात. शरीराचा उजवा भाग क्रियाकलापाचे प्रतीक असल्याने, मागच्या उजव्या हातात कमळ ही कल्पना व्यक्त करते की एखाद्याने जगातील सर्व कर्तव्ये धर्मानुसार पार पाडली पाहिजेत. यामुळे मोक्ष, मुक्ती होतो, जो लक्ष्मीच्या मागच्या डाव्या हातात कमळाचे प्रतीक आहे. लक्ष्मीच्या पुढच्या डाव्या हातातून जमिनीवर पडणारी सोन्याची नाणी दर्शवितात की ती तिच्या भक्तांना संपत्ती आणि समृद्धी प्रदान करते. तिचा पुढचा उजवा हात भक्तांना आशीर्वाद देत असल्याचे दाखवले आहे. देवीच्या शेजारी उभे असलेले दोन हत्ती हे सांसारिक संपत्तीशी संबंधित नाव आणि प्रसिद्धीचे प्रतीक आहेत. येथे मांडलेली कल्पना अशी आहे की खऱ्या भक्ताने केवळ नाव आणि प्रसिद्धी मिळविण्यासाठी किंवा केवळ स्वतःच्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी संपत्ती कमवू नये, तर स्वतःव्यतिरिक्त इतरांना आनंद देण्यासाठी ती इतरांसोबत वाटून घ्यावी. काही चित्रांमध्ये चार हत्ती देवी लक्ष्मीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडताना दिसतात. वर चर्चा केल्याप्रमाणे चार हत्ती मानवी जीवनाच्या चार टोकांचे प्रतिनिधित्व करतात. पाण्याचा शिंपडा क्रियाकलाप दर्शवितो. सोन्याच्या भांड्यातून ज्ञान आणि पवित्रता दर्शवितो. देवीवर सोन्याच्या भांड्यातून पाणी शिंपडणारे चार हत्ती हे थीम स्पष्ट करतात की एखाद्याच्या धर्मानुसार आणि ज्ञान आणि पवित्रतेने युक्त सतत आत्मक प्रयत्न केल्याने भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धी दोन्ही मिळते. देवी लक्ष्मीचे भक्त नियमितपणे घरोघरी आणि मंदिरांमध्ये पूजा करतात. दिवाळीच्या शुभ दिवशी तिला समर्पित धार्मिक विधी आणि रंगीबेरंगी समारंभांसह दरवर्षी विशेष पूजा केली जाते. लक्ष्मी ही